आपण एकट्या मराठ्याची पाच ते सहा राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माही माया आहे म्हणून एखाद्याच तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं आहे हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब जा लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माझ्या जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं देऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असावता असेल. तिथं कुठं तरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहित नाही, कॉर्नर कॉर्नरच का क्रॉस, ते नाव असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नाव ती घटाय ना आणि फिटाय ना. जर क्रॉस मैदान आहे कुठं तरी तिथं गाड्या नेऊन लावा झोपा. जिथं जिथं मैदान असतील तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणले की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा आज रात्री तर उद्या नाही तर बाबा मी जो पोराची टीम पाठवीन आणि तो बापाला नाही गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलादी, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही.
पाटील साहेब, आहेत त्यांना वेशीवरती थांबवा. तुम्ही शनिवार रविवारी असं म्हटले की सुट्ट्यांचा दिवस आहे, तर त्यांना कोर्टानं असं निरीक्षण नोंदवले की जे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा, असं काय आहे का?
कोण म्हणलं?
किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता?
ऑर्डर्स काय काय आहेत, काय काय ऑर्डर्स आहेत?
वेशीवरती थांबवा.
मी सांगितलं तुम्हाला न्यायदेवता, मी तुम्हाला अंतरवालीत होतो दहा दिवसापूर्वी सांगितलं, गरिबांचा आधार न्यायदेवता. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आडा, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकता. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
अठ्ठे आता तुमच्याशी वकील चर्चा केली, अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली आहे, जेणेकरून हे रस्त्यावरची सगळी गर्दी आहे, गाड्या नाहीत, ही सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यात उभे राहत आहेत आणि इथे थांबतायत, त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या गोष्टीला अडचण होते असं. आणि उद्या परत तीन चार वाजता सुनावणी आहे याच मुद्द्यावर.
बर, मी मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान दहा बारा जण असे आहेत, तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला. मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषण केली, किती हालाकीचे. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का? तुमच्याशी काही भेटण्यासाठी कोणी येतंय का? आणि या तिकडच्या बैठका सुरू आहेत.
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का? काय चालू आहे ते तुम्हाला सांगतायत का सरकारकडनं?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहित नाही, पण आमच्याकडे काही निरोप नाही. त्यांचे त्यांच्याच बैठका सुरू असतात. लगन बहीण चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
मुख्यमंत्री असं म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, त्यांचं कोणी असेल तर त्या चर्चेसाठी यायला हवं.
मी आहे ना इथं,
तर तुम्ही तसंच सरकारला आवाहन करता की तिथं
मला काय होत नाही खेटर.
नाही, सरकार म्हणतंय ते कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं असं म्हणतात.
आणि तुमचे काय पाय मोडले का? अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चेला यावं आमचं करावं, चर्चे फिरचायला नाही पाठवत आम्ही पुढे, तिकडे गेले फोटो द्यायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चेला या ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे पाचशे पाचशे किलोमीटरवर येते, तुम्हाला इथं शंभर दीडशे मीटरवर येता येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा. मग शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या आकलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं आणि वागणुकीमुळं मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, या वागणुकीमुळं ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी वीस पंचवीस पिढ्यांना सुद्धा विचार केला नसेल, इतकी परिस्थिती तो आणू शकतो. बस झाला आता, बस.
एक शेवटचं शेवटचं आज ती ओबीसी ओबीसी संघटनांची बैठक झाली, भुजबळांची घेतली.
मुंबई बाहेरून येणारे जे आंदोलक आहेत त्यांना आता तिथेच थांबवा असं कोर्टाने म्हटलंय.
त्यात भुजबळांचं असं म्हणणं आहे, दोनच वाक्य सांगतो फक्त, मराठा आणि कुणबी एकच म्हणणे हा मूर्खपणा आहे, कोर्टाने सांगितलंय, आणि मराठा सामा सामाजिक मागास नाही असं निरीक्षणही नोंदवण्यात आलेलं आहे, असं भुजबळांचं म्हणणं आहे.
त्याला तर कोली तुम्ही, येवल्यावाल्याला कवा कोली तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार. त्याला मी महत्व त्याला मी महत्व देत नाही.
जरांगे सर, कोर्टने
बस झालं.
माझ्या तोंड अंग गेले.
सर सर एक कोर्ट ने स्पष्ट आदेश दिए हैं कि आजाद मैदान छोड़कर बाकी जो इलाके हैं, चाहे वो फ्लोरा फाउंटेन हो, बाकी की जगह हो, उन्हें खाली करने के आदेश दिए हैं. इसको लेकर आप क्या आह्वान करेंगे? फ्लोरा फाउंटेन आणि आझाद मैदान.
मुंबईतले जे वेगळे भाग आहेत, म्हणजे आझाद मैदानाव्यतिरिक्त फ्लोरा फाउंटन आहे.
मग आता सांगितलं, अरे हिंदीचा दादा मला लय पचका आहे, तुला काय सांगू, मायामुळे तो हिंदी बिघडायची. आता मराठीत सांगितलं तेच आपलं तिकडे वरगडून घ्यावा. काय झालं? चल, धन्यवाद.
आहेत. इतर ठिकाणी आंदोलन केलं जाणार नाही त्याची काळजी घ्या असं राज्य सरकारला सांगितलेलं आहे. कोर्टाचा निर्णय तुम्ही पाहिलाय का? वकिलांनी काय सांगितलं?
नाही, आपण जे तुमचं जे म्हणणं आहे आणि वकील बांधवांचं जे म्हणणं आहे, काय असतं बरं का, न्यायदेवता न्याय करते हे मी पहिल्यापासून सांगितलंय. या देशातला, या राज्यातला गरिबाचा शेवटचा आधार कोण असेल तर ती न्यायदेवता. सरकारने न्याय ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते. त्याचप्रमाणे न्यायदेवतेनं आमच्याशी पण न्याय केला आहे, त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, माननीय न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो.